नमस्कार सर्वांना, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या Active Karishma YouTube चॅनलमध्ये. बघा, आपल्या सर्वांच्या अंगणवाड्या या जिल्हा परिषदेला जोडल्या गेलेल्या आहेत आणि जिल्हा परिषदेला जोडल्यानंतर अंगणवाडी सेविका व मदतनीस यांना कशा पद्धतीने फायदा होणार, त्या फायदा होण्यासाठी त्यांना काय काय कामे करावी लागणार आणि त्यांचे सेविका व मदतनीसांचे मूल्यांकन कशा पद्धतीने केले जाईल, त्यांच्या कामाचे स्वरूप कशा पद्धतीने असणार, हे सर्व सविस्तरपणे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि आपल्या Active Karishma हे यूट्यूब चॅनलवर जर नवीन असाल तर आज आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. बघा, जर अंगणवाडी सेविका व मदतनीस यांना आपल्या अंगणवाडी या जिल्हा परिषदेमध्ये जोडण्यात येणार आहेत आणि त्याची कार्यवाही सुरू झाली आहे. परंतु जर अंगणवाडी सेविका व मदतनीस यांना जिल्हा परिषदेच्या कर्मचाऱ्यांचा दर्जा मिळाला तर त्यांची नोकरी ही अधिकपणे स्थिर होणार आहे. सामाजिक मान्यता व त्यांच्या अधिकारांमध्ये सुद्धा वाढ होणार आहे. त्यांना बघा 2 नंबरला बघा भविष्य निर्वाह निधी, निवृत्ती वेतन, पेन्शन यांसारखे लाभ होण्याची शक्यता वाढणार आहे. जर अंगणवाडी सेविका व मदतनीस यांना जिल्हा परिषद धोरणामध्ये सामावून घेतले तर त्यांना विविध प्रकारचे प्रशिक्षण आणि कौशल्य विकास अधिक चांगल्या दर्जाचे मिळणार आहे. त्यामुळे अंगणवाडी सेविका व मदतनीसांची गुणवत्ता सुधारेल आणि पुढील पदोन्नतीसाठी संधी निर्माण होणार आहे. आरोग्य व विमा योजना, बघा अंगणवाडी सेविकांना आरोग्य विमा, अपघात तसेच मातृत्व लाभ अशा विविध प्रकारच्या योजनांचा लाभ अधिक स्पष्ट आणि नियमितपणे मिळेल. पदोन्नतीच्या संधी जिल्हा परिषदेमार्फत कार्यकर्त्यांच्या आधारावर पुढील पदांसाठी, जसे की आपली पदोन्नती कशा पद्धतीने आपल्याला माहिती आहे, अगोदर मदतनीस या पदासाठी काम करावे लागते, मदतनीसानंतर सेविका म्हणतात त्या, आणि सेविका नंतर जर सेविका या पदात जर 10 वर्ष अनुभव झाला तर त्यांना मुख्य सेविका म्हणजेच की सुपरवायझर या पदाची जबाबदारी मिळते आणि त्यासाठी त्यांना अर्ज सुद्धा करता येतोय आणि अशा पद्धतीने अर्ज करता येणार आहेत. या पद्धतीने कामाचे स्वरूप अधिक शिस्तबद्ध होऊन कामकाज अधिक पारदर्शक आणि जबाबदारीनुसार विभागले जाईल. कामकाजाचे मूल्यांकन अधिक अधिकृत करून त्यांना न्याय पद्धतीने तर न्याय मिळणार आहे. आणि अंगणवाडी सेविका आणि मदतनीस यांना जिल्हा परिषदेला जोडल्यानंतर त्यांच्या सध्याच्या कामाच्या स्वरूपात खूप मोठ्या बदल होण्याची शक्यता नाही, परंतु त्यांच्या कामाची गुणवत्ता आणि शिस्तबद्धपणा वाढणार आहे. तसेच अधिकृत कर्मचारी म्हणून त्यांना एक प्रकारची ओळख मिळणार आहे. त्यांच्या कामामध्ये प्रामुख्याने खालील गोष्टींचा समावेश असणार आहे. त्या गोष्टी कोणत्या आहेत हे जाणणे सर्व सेविका व मदतनीस ताईंसाठी खूप महत्त्वाचे आहे. तर बघा, बाल शिक्षण आणि पूर्व प्राथमिक शिक्षण, 3 ते 6 वर्ष वयोगटातील मुलांना खेळातून शिक्षण देणे, त्यांचा बौद्धिक, शारीरिक, सामाजिक आणि भावनिक विकास करणे, यात गणित अनुभव, भाषा अनुभव, विज्ञान अनुभव आणि साक्षरतेचा विकास यांचा समावेश होतो. आणि विविध प्रकारचे शैक्षणिक साहित्य तयार करणे, मुलांसाठी आवश्यक असलेले शैक्षणिक साहित्य हे तयार करण्याची जिम्मेदारी सेविका व मदतनीस यांची असणार आहे. तसेच बघा, पालकांशी संवाद साधणे, बालकांच्या पालकांशी त्यांच्या पाल्याच्या म्हणजे बालकांच्या आरोग्याविषयी आणि त्यांच्या विकासासंदर्भात वेळोवेळी संवाद साधायचा आहे आणि त्यांना सुद्धा पालकांना सुद्धा त्यांची माहिती द्यायची आहे. आरोग्य आणि पोषण, बघा आरोग्य आणि पोषण सोबत पोषण आहार बालकांना देणे, पौष्टिक आहार तयार करून त्याचे वाटप करणे, आरोग्य तपासणी व लसीकरण करणे, बालमृत्यूचे आणि कुपोषणाचे प्रमाण कमी करणे आणि लहान मुलांची आरोग्य तपासणी करणे, गरोदर मातांची तपासणी करणे आणि स्तनदा गरोदर मातांना पोषण आहाराबद्दल मार्गदर्शन करणे, त्यांची काळजी घेणे इत्यादी प्रकारचे शिक्षण अंगणवाडी सेविका व मदतनीस यांना दिले जात आहे आणि त्यांनी त्याचा फायदा आपल्या जे आपली बालके आहेत, जे आपले पालक आहेत यांना द्यायचा आहे, कारण की त्यांची काळजी घेण्याची क्षमता ही आपल्याला वाढवायची आहे आणि शासनाकडून मिळणाऱ्या विविध सुविधा ह्या त्या पालकांपर्यंत पोहोचवणे, आरोग्य आणि स्वच्छतेबाबत जागरूक समाजाला आरोग्य आणि स्वच्छतेबद्दल मार्गदर्शन करणे, अंगणवाडी केंद्राची देखभाल आणि व्यवस्थापन स्वच्छता करणे, अंगणवाडी वेळेवर उघडणे तसेच बंद करणे, अंगणवाडी परिसरामध्ये स्वच्छता ठेवणे आणि अंगणवाडीचे रेकॉर्ड अद्ययावत ठेवणे, म्हणजेच की अंगणवाडीचे रेकॉर्ड हे पूर्ण व्यवस्थित ठेवणे ही सर्व सेविकांची जबाबदारी असणार आहे. अंगणवाडीमधील सर्व आवश्यक ज्या नोंदी आहेत, ज्या रेकॉर्ड आहेत, जे आपले मस्टर्स आहेत, जे आपले रजिस्टर आहेत, जे आपल्याला बघा 1 नंबरचं रजिस्टर आपलं सर्वे असतं, 3 नंबर 4 नंबर आपलं पूर्वशालेय शिक्षण, तसेच बघा पोषण आहाराचं रजिस्टर असते, गृहभेटीचं रजिस्टर असते, आपले असे वेगवेगळ्या प्रकारचे जे रजिस्टर असतात ती सर्व रजिस्टर हे आपण व्यवस्थित ठेवायचे आहेत. आणि ज्या ह्याची सर्व जबाबदारी अंगणवाडी सेविकांवर राहणार आहे, कारण की बघा ज्या नवीन सेविका राहणार आहेत त्यांना त्याच्या संदर्भात प्रशिक्षण देण्यात येणार आहे आणि अंगणवाडी सेविका या मास्टर ट्रेनर म्हणून काम करू शकतात. सरकारी योजनांची अंमलबजावणी, शासनाने जाहीर केलेल्या विविध योजना समाजात पोहोचवण्याचं आणि त्याची अंमलबजावणी करण्याचं काम सर्व सेविका व मदतनीस यांच्याकडून केलं जात आहे. आणि अगदी उत्तमरित्या आपल्या समोरच एक आपल्या उदाहरण आहे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचं. त्यामुळे अगदी उत्तमरित्या या योजनेचं काम अंगणवाडी सेविका व मदतनीस या पार पाडतात. त्यामुळे सर्व स्तरांवरून सेविका व मदतनीस यांचं कौतुक होत आहे. आणि मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेमुळे सरकारला अंगणवाडी सेविका व मदतनीस यांचं महत्त्व समजलेलं आहे.
तर बघा, या अंगणवाडी सेविका व मदतनीस ताईंना, सेविकेंना त्यांच्या कामात मदतनीस ताई या मदत करणार आहे. जसं की बघा, भोजन तयार करणे किंवा अंगणवाडीची देखभाल करणे. जिल्हा परिषदेला अंगणवाडी जर जोडल्यानंतर त्यांच्या कामाचे स्वरूप हे अतिशय पारदर्शक आणि जबाबदारीनुसार विभागले जाणार आहे. त्यामुळे कामांचे मूल्यांकन अधिक न्याय पद्धतीने होईल, त्यांच्या कामांची गुणवत्ता सुधारेल. अंगणवाडी सेविकेंचे काय काम असेल हे आता आपण जाणून घ्या. बघा, अंगणवाडी सेविका ज्यांना आपण अंगणवाडी ताई म्हणून संबोधतो त्या अंगणवाडी केंद्राच्या मुख्य आधारस्तंभ असतात. जिल्हा परिषदेला जोडल्यानंतरही त्यांच्या कामाचे मूळ स्वरूप तेच राहील, परंतु त्याला अधिकृतता आणि शिस्त मिळेल. त्यांच्या मुख्य जबाबदाऱ्या या खालीलप्रमाणे आहेत. बघा, बालविकास आणि शिक्षण म्हणजेच की पूर्व प्राथमिक शिक्षण, 3 ते 6 वर्ष वयोगटातील मुलांना खेळातून शिक्षण देणे, त्यांच्या चांगल्या सवयी लावणे आणि त्यांचा बौद्धिक, शारीरिक, सामाजिक आणि भावनिक विकास करणे या गोष्टी सांगणं, गाणी शिकवणे, चित्रकला, छोटे छोटे साहित्य, छोटे छोटे सामान वापरून त्याच्यातून साहित्य बनवणे, पालकांशी संवाद साधणे, मुलांच्या प्रगतीबद्दल वेळोवेळी त्यांना मार्गदर्शन करणे आणि त्यांच्या आरोग्य विकासासंदर्भात पालकांशी नियमित बोलणे. तसेच बघा, पोषण पौष्टिक आहार बालकांना तसेच की गरोदर स्तनदा मातांना शासनाकडून जो मिळणारा आपल्याला THR आहे, तो THR शासनाकडून जो आपल्याला THR भेटत आहे तो THR त्या लाभार्थ्यापर्यंत पोहोचवणे. तसेच आपल्या डॉक्टरांच्या मदतीने आरोग्य तपासणी शिबिर आयोजित करून लसीकरणासाठी मुलांना व मातांना प्रवृत्त करणे, कुपोषणाचं प्रमाण कमी करणे या सर्व उपाययोजना करण्यासाठी गरोदर स्तनदा माता यांना सकस आहाराविषयी मार्गदर्शन करणे, स्वच्छतेबद्दल जनजागृती करणे आणि अंगणवाडी केंद्राचे व्यवस्थापन, अंगणवाडी वेळेवर चालवणे ही सर्व सेविकेंची जबाबदारी राहणार आहे. तसेच बघा, अंगणवाडी वेळेवर उघडणे, बंद करणे, केंद्रात स्वच्छता राखणे, रेकॉर्डची नोंद ठेवणे, अगदी अंगणवाडीतील सर्व महत्त्वाच्या ज्या नोंदी आहेत आणि इतरही ज्या काही नोंदी आहेत, जी इतर आपल्या किरकोळ नोंदी असतात त्या सर्व नोंदी या अंगणवाडी सेविकेने ठेवायच्या आहे आणि मदतनीस ताई या त्यांना त्यांच्या कामामध्ये मदत करणार आहेत आणि सेविकेंच्या उजवा हात हा मदतनीस असणार आहे. त्यामुळे दोघींनी मिळून हे काम करायचं आहे आणि अंगणवाडीचं आपलं कामकाज सुरळीतपणे चालवायचं आहे. बघा, मुलांना एक सुरक्षित पोषण वातावरण देण्यासाठी त्यांचं काम अत्यंत महत्त्वाचं आहे. जिल्हा परिषदेला अंगणवाड्या जोडल्यामुळे त्यांच्या या कामाला अधिकृतता मिळणार आहे आणि त्यांच्या योगदानाला योग्य मान्यता मिळेल. बरेच ठिकाणी बघा बचत गटाद्वारे आहार वाटप करण्यात येत आहे. तर ते जिल्हा परिषदेला जर अंगणवाडी जोडली गेली तर बचत गटाचा आहार बंद होणार का? तर शासनाने अजून याच्या संदर्भात कोणताही विचार केलेला नाहीये.
त्यांच्या वारंवार बैठका होत आहेत. जर बघा जिल्हा परिषदेमध्ये भात शिजवण्यासाठी मावशी असतात, त्यामुळे अंगणवाड्या या जिल्हा परिषदेला जोडल्यानंतर अंगणवाड्यांना बचत गटाचाच आहार राहणार की जो आपल्या जिल्हा परिषदेचा आहार असतोय तो भेटणार, याच्या संदर्भात वारंवार त्यांच्या बैठका होत आहेत. कारण की शालेय शिक्षण विभाग आणि महिला व बाल विकास विभाग हे दोन विभाग वेगवेगळे आहेत, त्याच्यामध्ये समन्वय साधून अंगणवाड्या या जिल्हा परिषदेला जोडण्यात येत आहे. आहाराबद्दल, पोषण आहाराबद्दल अजून सध्या कोणती अपडेट आपल्या समोर आलेली नाही. तशा संदर्भात जर कोणती अपडेट आपल्या समोर आली तर लगेच मी या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला कळवण्याचा प्रयत्न करणार आहे. आणि हे सर्व कामे अंगणवाडी सेविका व मदतनीस यांना करायचे आहेत आणि जिल्हा परिषदेला अंगणवाडी जोडली गेलेली आहे, त्यामुळे सेविकांच्या जबाबदारी वाढलेली आहे. तसेच त्यांना पारदर्शकता खूप महत्त्वाची आहे, तर त्यांना पारदर्शकता ठेवावीच लागणार आहे. कारण की इथं आपल्याला जेवढा आपण तर पारदर्शक राहू तेवढ्या लवकर आपल्याला आपल्या ज्या आपल्या सुविधा आहेत, ज्या आपल्या मागण्या आहेत त्या मान्य करण्यास आपल्याला कोणतीही अडचण येणार नाही. माझ्या सर्व सेविका मदतनीस ताई या हुशार आहेत, शिकलेल्या आहेत. आजपर्यंत सरकारने जिल्हा परिषदेला जोडण्यासंदर्भात कधीही निर्णय काढला नव्हता, परंतु अंगणवाडी सेविका व मदतनीस ताई यांचं काम पाहता आणि विद्यार्थ्यांच्या गळतीचं प्रमाण पाहता त्यांनी अंगणवाड्या या जिल्हा परिषदेला जोडण्याचा एकदम महत्त्वाचा निर्णय घेतलेला आहे आणि या निर्णयाचं सर्व सेविका व मदतनीस ताईंनी स्वागत सुद्धा केलेलं आहे. आणि कामकाज जर अंगणवाडीचे व्यवस्थित झालं, कामकाज जर एकसूत्री झालं तर बघा अंगणवाडी सेविका व मदतनीस ताई यांना नक्कीच याचा फायदा होणार आहे. कारण की आपल्याला शासकीय कर्मचाऱ्यांचा दर्जा घ्यायचा आहे आणि तो आपल्याला घेण्यासाठी अजून आपण खूप दूर आहोत. हा दर्जा घेण्यासाठी, ही मान्यता आपल्याला घेण्यासाठी खूप मेहनत, कष्ट घ्यावे लागणार आहेत. व्हिडिओ हा खूप महत्त्वपूर्ण आहे, जास्तीत जास्त अंगणवाडी ताईंना शेअर करा. आणि जर अंगणवाडी जर आपल्या जिल्हा परिषदेला जोडल्यानंतर जर आपल्याला जिल्हा परिषदेच्या कर्मचाऱ्यांचा जर दर्जा भेटला तर आपल्याला याच पद्धतीने याचा फायदा मिळणार आहे. त्यामुळे हा व्हिडिओ जास्तीत जास्त अंगणवाडी ताईंना शेअर करा आणि अशाच अंगणवाडीच्या नवनवीन अपडेटसाठी आणि माहितीसाठी तुम्ही आजच आपल्या Active Karishma यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून येणाऱ्या अंगणवाडी संदर्भात नवनवीन अपडेट्स आणि माहिती सर्वात प्रथम तुम्हाला भेटेल. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओसाठी एक लाईक नक्कीच करा. धन्यवाद.